ऐतिहासिक किल्ले धारूरच्या इतिहासामध्ये आजचा एक सुवर्ण क्षण आपण पाहतोय. माझ्या पाठीमागे आपण पाहताय श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथं या ठिकाणी शिवप्रेमींनी बसवला आहे. आता या ठिकाणी हा पुतळा बसवला शिवप्रेमींनी जवळजवळ गेली चाळीस वर्ष या किल्ले धारूर या शहराची ही मागणी होती. आपल्याला माहिती की जेवढे शिवप्रेमी आहेत त्यांनी जवळजवळ चाळीस वर्षापासून ही मागणी केली होती, मात्र प्रशासनानं अद्याप ही मागणी मंजूर केलेली नव्हती. मात्र शिवप्रेमींनी आपला उत्साह आणि आपला निष्ठेपोटी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा किल्ले धारूरच्या या चौकामध्ये या ठिकाणी स्थापन केलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन बंदोबस्त या ठिकाणी आहे. निश्चित आता प्रशासन काय भूमिका घेत आहे आपण बघणार आहेत, कारण एकीकडे शिवप्रेमींची चाळीस वर्षापासूनची या शहराची मागणी आहे. चाळीस वर्षापासून शिवप्रेमींनी महाराष्ट्र शासनाकडे ही मागणी आपली लावून धरली होती, मात्र अद्याप शासनानं ही मागणी मंजूर केलेली नव्हती. मात्र अखेर आपल्या छत्रपती शिवरायांच्या प्रेमापोटी या शिवप्रेमींनी, अद्याप हे शिवप्रेमी कोण कोण आहेत हे काही माहीत झालेलं नाही, मात्र या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी एक ऐतिहासिक कार्य आपण म्हणूया केलेलं आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा किल्ले धारूरच्या चौकामध्ये या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. किल्ले धारूर शहर इतिहासामध्ये एक किल्ल्यासाठी प्रसिद्ध असलेलं शहर आहे, ऐतिहासिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी अनेक दिवसापासून शिवप्रेमींची छत्रपती शिवरायांचा पुतळा व्हावा अशी मागणी किल्ले धारूरकरांची होती आणि निश्चित आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आता यापुढं प्रशासन काय कारवाई करतं आपण बघणार आहेत, कारण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे, वरिष्ठ काय आदेश देतात आणि या ठिकाणी पुढील कारवाई काय होती हे आपण बघणार आहेत. मात्र आज या क्षणी अतिशय फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये किल्ले धारूरकर आपला जोश आणि उत्साह आणि आनंद या ठिकाणी रस्त्यावर व्यक्त करताना दिसत आहेत. निश्चित त्यांच्यासाठी हा एक अतिशय आनंदाचा आणि अतिशय आनंदाचा क्षण आपल्याला म्हणावा लागेल. इथं अनेक शिवप्रेमी आहेत ज्यांनी मागणी केली होती, अशा काही शिवप्रेमींशी आपण बोलणार आहोत. नेमका कधीपासून त्यांनी मागणी केली होती आणि पुढं नेमका त्यांची भूमिका काय राहणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी ज्या शहराचं जवळजवळ साडेतीन दशकाहून अधिक काळ पत्रकारितेतून या शहराला विविध समस्यासह कव्हर केलेला आहे असे ज्येष्ठ पत्रकार अनिलजी महाजन आहेत. अनिलजी, या ठिकाणी आपण पाहतोय की रातोरात शिवप्रेमींनी हा पुतळा बसवलेला आहे. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी, प्रशासन आता पुढं काय भूमिका घेते आपल्याला माहीत नाही. निश्चित शांततेत खरं तर शिवप्रेमींनी आणि प्रशासनाने दोन्हीकडून शांततेची अपेक्षा आहे आणि नेमका जे काही नियम आहेत, कायदे आहेत, सर्वांचं पालन करत एकतर पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे, तो राहण्यासाठी शिवप्रेमींची मागणी आहे, ते पा पाहतील आणि दुसरीकडे प्रशासनालाही त्याची काही नियमावली आहे. हे दोन्हींचं तुम्ही काय सांगाल याबद्दल?
या ठिकाणी खरं तर हा आमच्या धारूरच्या ऐतिहासिक शहरासाठी हा वैभवशाली दिवस आहे, कारण आमचं शहर हे ऐतिहासिक वारसा असणारं शहर आहे. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असावा ही मागणी होती आणि यासाठी अनेक लढे उभारलेत. एक समिती करण्यात आली जी स्वर्गीय माजी आमदार विनायकरावजी मेटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक प्रतिष्ठान स्थापन करण्यात आलं होतं हा पुतळा उभा करण्यासाठी. परंतु अनेक कायदेविषयक बाबीमुळं आम्ही म्हणजे कोल्हापूर या ठिकाणी शिवपुतळ्याची ऑर्डरही दिली होती, परंतु काही कायदेविषयक बाबीमुळं तो आतापर्यंत बसवण्यात आला नव्हता. निश्चितच शासनाच्या कायद्याच्या आणि नियमाचं पालन झालं पाहिजे, परंतु प्रशासनानं आज या ठिकाणी या शहराचं वैभव वाढले, या ऐतिहासिक शहराला पुन्हा एकदा गतवैभव मिळण्यासारखं झालंय, तर प्रशासकीय बाबी पूर्ण करून हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी ठेवण्यासाठी कायदेशीर बाबी पूर्ण कराव्यात आणि या शहरातील शहरवासियांचा जो आनंद आहे तो द्विगुणित काम करण्याचं काम करावं, एवढंच मी प्रशासनाला विनंती करेल.
निश्चित निश्चित अगदी आपण म्हणल्याप्रमाणे अतिशय असंख्य या ठिकाणी शिवप्रेमी आपलं हे क्षण एक वैभवशाली क्षण ब टिपण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. किल्ले धारूर आणि परिसरातील हे शिवप्रेमी नागरिक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. दुसरीकडं प्रत्येकाचा एक आपला आनंद आहे आजच्या या क्षणी. काय सांगाल आपण या क्षणी? आपण पाहतोय अखेर किल्ले धारूर शहरामध्ये हा वैभवशाली छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी स्थानापन्न झालेला आहे. खरं तर केज शहराची सुद्धा अनेक दिवसापासून ही मागणी आहे. केज शहरातील नगरपंचायत अनेक ठरावही घेतलेले आहेत. या ठरावाच्या अंतर्गत केज शहरातील हे केज शहरात देखील अशाच अश्वारूढ पुतळ्याची मागणी केजवासियांनी केलेली आहे. धारूरचं स्वप्न आता या ठिकाणी जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. प्रशासन काय भूमिका घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे.
आपलं सुरेश फावडेचे बाईट घ्या, कारण सर्वात जास्त संघर्ष त्यांचाच आहे ना. ते समितीचे अध्यक्ष द्या.
आपण पाहतोय पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि धारूरच्या इतिहासातला हा सुवर्णक्षण टिपण्यासाठी धारूरकर रस्त्यावर या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर हा पुतळा सर्व नियमावली, प्रशासकीय नियमावलीचं आणखीन पालन झालेलं नसल्यामुळं बरेच जण आपली प्रतिक्रिया द्यायला या ठिकाणी तयार नाहीत आणि ते बरोबरही आहे, कारण अद्याप प्रशासन या ठिकाणी काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरं जर पाहिलं तर जे महापुरुष आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर महात्मा फुले, महात्मा गांधी, या सर्व खरं तर बघितलं तर या महापुरुषांचे पुतळे किंवा स्मारक उभा करण्यासाठी फारशी नियमावली नसायला पाहिजे, कारण आजच्या काळामध्ये हे खरं आहे विटंबना होते किंवा इतर कारणामुळे प्रशासन लवकर देत नाही आहे परवानगी. परंतु आमचं मत आहे की आता C C T T V कॅमेरे आहेत, ज्या संस्थेनं ज्या समितीनं मागणी केली आहे त्यांच्यावर सी सी टी व्हीची जबाबदारी ठेवून अशा मागण्या तात्काळ मंज मंजूर करण्यासाठी प्रशासनाला कुठलीच हरकत नसावी असं आम्हाला वाटतं, कारण हे महापुरुष समाजाची प्रेरणा असतात. अशावेळी केवळ नियमावलीच्या अंतर्गत त्यांना नियम दाखवून त्यांचे पुतळे बसवण्यासाठी अडचणी आणणं हे प्रशासनाला योग्य नाही असं आम्हाला वाटतं.
थोडं पुढे या पुतळा वाढविण्यासाठी आता प्रशासनाने
आपल्यासोबत सुरेशराव फावडे आहेत, जे या समितीमधले प्रमुख आहेत, ज्यांनी मागणी केलेली असंख्य वर्ष. सुरेशराव फावडे
गेल्या चाळीस वर्षापासून या ऐतिहासिक धारूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघर्ष करण्यात आला, मोठ्या प्रमाणात मागणी होती, परंतु प्रशासनाच्या दिरंगाईमुळे चाळीस गेली चाळीस वर्ष झालं हा पुतळा बसलेला नव्हता.
त्यांची प्रतिक्रिया आपण बघणार आहेत.
आज या ठिकाणी हा पुतळा बसलेला आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया, काय प्रतिक्रिया आहे?
ऐतिहासिक किल्ले धारूर शहरामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद पासून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा करण्यात यावा असं किल्ले धारूर शहराच्या वतीने व तालुक्याची तीव्र इच्छा होती आणि वेळोवेळी शासनाकडे मागणी करत राहिलो, निवेदन देत राहिलो. प्र प्रस्ताव कमिटी स्थापन केली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती. त्या समितीमार्फत आम्ही सार्वजनिक बांधकाम खाते, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, नगर परिषद या सर्व संबंधित कार्यालयामार्फत शासनाकडे प्रस्ताव पाठविलेला आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शासनाकडे आमचा प्रस्ताव पडून होता. एक दोन तुटी राहिल्या होत्या, त्या तुटी आता प्रशासनानं पूर्ण कराव्यात आणि धारूर शहराची आणि ऐतिहासिक किल्ले धारूर शहराच्या जनतेच्या इच्छा पूर्ण कराव्यात. ही सर्व जिम्मेदारी आता नगर परिषद, पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय यांची आहे. त्यांना सर्व प्रक्रिया पूर्ण करून इच्छा पूर्ण करावी धारूरची. महाराजांचं आगमन ऐतिहासिक किल्ले धारूर शहराच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर आगमन झालेलं आहे. या सिंहासनाला आता कुणी न लावता प्रशासनाने पूर्ण कारवाई करावी एवढी मी यावेळी इच्छा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्टँडच घेऊन उभा टाकायचा. रिकामं नाही, नाटक केलं की हा डबड्याच्या काड्या आम्ही सांगतो तुम्हाला पुन्हा.
हा, खरं तर धारूरमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसल्यानंतर शिवप्रेमींना खूप आनंद झालेला आहे. काही प्रतिक्रिया आपण घेतोय, काय सांगाल की आपण बघतोय की रातोरात शिवप्रेमींनी बसवलेला आहे, आता प्रशासन काय भूमिका घेईल ते घेईल, पण तुमचं काय मत आहे की हे क्षण कसे आहेत तुमच्यासाठी?
मागील कित्येक वर्षापासून ऐतिहासिक किल्लेधारूर शहरातील शहरवासियांची मागणी होती की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रू पुतळा या छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थापन झाला पाहिजे. मागील कित्येक वर्षापासूनची मागणी काल आश्चर्य चमत्कार घडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही काही समाज बांधवांनी उभा केला. आमची आज प्रशासनाला विनंती आहे किंवा आज आज जो पुतळा उभा केलेला आहे तर हे पुतळा काढण्याचं पाप स्थानिक प्रशासनानं करू नये आणि आमच्या भावनांशी खेळू नये, एवढीच आपल्या माध्यमातून मी स्थानिक प्रशासनाला विनंती करतो.
आपण पाहतोय किल्ले धारूर शहरामध्ये अभूतपूर्व असा हा सुवर्णक्षण आपण म्हणूया किल्ले धारूरकरांसाठी. आणि आज रात्री म्हणजे जवळजवळ आज तेरा तारीख आहे, बारा तारखेच्या रात्रीच या ठिकाणी हा अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थानापन्न झालेला आहे. चौकात अनेक दिवसापासून मागणी होती, चाळीस वर्षापासून म्हणजे चार दशकापासून किल्ले धारूरकरांची मागणी होती आणि आज हा क्षण टिपण्यासाठी धारूरकर रस्त्यावर आलेले आहेत. अक्षरशः सकाळ रात्रीपासूनच पहाटपासूनच फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी सुरू आहे. वेगवेगळे माध्यमं या ठिकाणी पोहोचू लागलेले आहेत. खरोखर निश्चित जी प्रेरणादायी अशा या महापुरुषांचे पुतळे समाजासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि आज तेच होऊ लागलेले आहे. आम्ही पुन्हा एकदा प्रशासनालाही विनंती करणार आहे की यापूर्वी प्रशासन विटंबना होणे किंवा काही कमी जास्त अधिक समाजामध्ये तणाव निर्माण होऊ नये म्हणून अशा पुतळ्यांना मान्यता देण्यासाठी थोडासा हात आकडता घेत होतं, परंतु आता आम्हाला वाटतं ज्या समित्या मागण्या करतायत त्यांच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे बसून असे पुतळे या ठिकाणी व्यवस्थित बंदोबस्तात ठेवता येऊ शकतात. त्यासाठी अशा प्रकारची नियमावली फार कठोर असता कामा नये, कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा पुढच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी ही जी काही प्रेरक महापुरुष आहेत यांच्या पुतळ्यांना खरं तर परवानगी असण्याचं काही कारण नाही, असली तरी ती नॉर्मल असली पाहिजे. ज्या समित्या मागतायत त्यांच्यावर ते सोपवलं पाहिजे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित बंदोबस्त ठेवून अशा परवानगी द्यायला काहीच हरकत नाही. आता प्रशासन नेमकं किल्ले धारूरच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल आपली काय भूमिका घेत आहे याकडं समस्त नुसत्या किल्ले धारूर नाही आहे तर बीड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शिवप्रेमींचं लक्ष लागून राहिलेलं आहे.